Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. तुमचा आवडता लेसन बऱ्याच विद्यार्थ्यांना आवडत नाही, पण हा लेसन खूप सिम्पल आहे जर तुम्ही माझ्यासोबत शिकले तर. Practice Set 6.1 तुमच्यासाठी फायनली ते घेऊन आलेले आहे सर्कलचा आणि प्रश्न तुमच्यासमोर आहे. प्रश्नात काय म्हणतात बघा. त्याच्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला 9th स्टँडर्डचे असे जे व्हिडिओज आहे रोजच्या रोज बघायला मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं नोटिफिकेशनसुद्धा ऑन करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन पण येईल तुमच्या मोबाईलमध्ये. तर आपण बघत आहोत तुमचा Practice Set 6.1. तुम्ही तुमची नोटबुक, पेन सगळं माझ्यासोबत घेऊन बसा आणि प्रत्येक उदाहरण नीटपैकी समजून घ्या. तर काय म्हणताय फर्स्ट एक्झाम्पलमध्ये, distance of a chord AB from the centre of circle is 8 centimetre. आपल्याला इथे डायग्राम नाही दिलेली, तर सगळ्यात पहिले सर्कलचा कुठलाही क्वेश्चन आल्यानंतर आपण काय करूया, छानपैकी एक डायग्राम ड्रॉ करूया. आता Circle दिलेलं आहे म्हणून काय करावं लागणार आहे आपल्याला, इथे एक असा छानपैकी तुम्ही काय करा, Circle ड्रॉ करून घ्या. त्याचा एक सेंटर ऑफ the circle दिलेला आहे. काय म्हणतात, डिस्टन्स ऑफ अ कॉर्ड. आता कॉर्ड आपण इथे काढलेली होती बघा, ही काय आहे तुमची कॉर्ड, त्याला नाव पण त्यांनी काय द्यायला लावलं, AB. Distance of a chord AB from the centre of circle. Centre of circle मानूया आपण ओ. हे सेंटर ऑफ Circle आणि हे जे डिस्टन्स आहे, हे जे आपण परपॅन्डिक्युलर, हे काय असतो, परपॅन्डिक्युलर असतो, आपण शिकलो ना, आणि ते काय करत असतो, ह्या कॉर्डला बायसेक्ट करत असतो. हे डिस्टन्स दिले त्यांनी 8 सेंटीमीटर. काय दिलेलं आहे, हे डिस्टन्स त्यांनी 8 सेंटीमीटर दिले. Length of chord AB is a 12 centimetre. ही पूर्ण जी कॉर्ड आहे ती 12 सेंटीमीटरची आहे. मग साधी गोष्ट आपण शिकलोय ना, that is the perpendicular joining the centre of the circle and the chord on the circle bisect the chord. काय करत असतो, ह्या वर्तुळाचा केंद्रबिंदूवरून वर्तुळाच्या कॉर्डवर काढलेली जी एक परपॅन्डिक्युलर लाईन असते ती काय करत असते, कॉर्डला दोन हिस्स्यामध्ये डिवाइड करत असते. मग हा 12 सेंटीमीटर आहे म्हणजे हा तुमचा 6 सेंटीमीटर येणार आहे, हा पण तुमचा 6 सेंटीमीटर येणार आहे. इक्वल पार्टमध्ये डिवाइड करत असते. हा तुम्हाला इझिली काढता येणार आहे. कशाने, पायथागोरस थेरमने. पायथागोरस थेरम माहिती तुम्हाला, त्याने आपण हा इझिली फाइंड करू शकतो. मग आपल्याला विचारलंय फाइंड the diameter. मग डायमीटर किती आहे, मग पहिले आपल्याला ही रॅडियस काढावी लागेल. मग रॅडियसच्या दुप्पट केल्यानंतर आपल्याला डायमीटर मिळणार आहे. लक्षात येते सगळ्यांचं. मग आता हे एक्झाम्पल कसं सॉल्व्ह करणार, पहिले एक्झाम्पल सॉल्व्ह करण्यासाठी हे तुम्ही ही डायग्राम ड्रॉ करून घ्यायची, अशा पद्धतीने लिहून घ्यायची आहे. ठीक आहे. सो पहिले काय दिलेलं आहे त्यांनी, that is, याला आपण काहीतरी नाव देऊया. इथे टी नाव देते, समजा मी टी नाव देते. मग इथे लिहूया segment OT is a perpendicular to chord AB. Chord AB ला काय आहे, परपॅन्डिक्युलर आहे. ओके, सो आता आपण काय करूया, ते जे थेरम तुम्हाला जे दोन थेरम मी समजावून सांगितले ते थेरम जे आहे ते शॉर्टकटमध्ये इथे लिहायचं आहे. काय आहे रे ते theorem? That is perpendicular drawn. कारण का मग आपल्याला प्रत्येक गोष्टीला प्रूफ द्यावं लागतं ना मॅथमॅटिक्समध्ये, ते त्या जॉमेट्रीमध्ये तर प्रत्येक गोष्टीला थेरम आणि ते प्रूफ करावं लागतं. Perpendicular drawn from the center of the circle, drawn from the center of the circle, center of the circle, bisect the chord, bisect the chord. तुम्हाला जर कोणी विचारलं एक्झाम्पल सोडवणारे, अरे हे कुठून आलं, तर ह्या थेरमनुसार आलं आहे की हे perpendicular drawn from the center of the circle bisect the chord, म्हणजे याला दोन समान हिस्स्यांमध्ये डिवाइड करतं. मग तुम्ही लिहू शकतात chord AB is equal to 12 centimeter, 12 centimeter. Okay, मग आपल्याला TB किंवा BTचं डिस्टन्स किती असणार आहे? देअरफोर लेंथ TB किंवा BT घेऊया. Length BT is a half of chord AB. मग कसं येईल रे ते? हाफ ऑफ 12 किती झालं तुमचं? 2 1 जा 2, 2 6 जा 12, म्हणजे BT पण आणि AT पण डिस्टन्स किती आलं तुमचं? 6 6 centimeter. Therefore length BT equal to length AT equal to 6 centimeter. दोघांचं डिस्टन्स किती आलं आपलं? 6 सेंटीमीटर हे मिळालेलं आहे. इथपर्यंत क्लिअर? पहिल्या स्टेपमध्ये तर आपण तिथूनच लिहिलेलं आहे, हे परपेंडिक्युलर आहे, नंतर ते थेरम आहे, ते थेरम लिहून टाकलं. थेरम म्हणजे ती स्टेटमेंट आहे की हा एक रूल आहे सर्कलचा की ह्या वर्तुळाच्या केंद्रातून या जीवेवर काढणारा जो लंब आहे तो त्याला दोन इक्वल पार्टमध्ये डिवाईड करत असतो. हे आपण ऑलरेडी अगोदरच्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत, ते आपण फक्त इथे लिहून घेतलेलं आहे, वेगळं काही केलेलं नाही आहे. त्याच्यानंतर काय केलं, मग हा जर 12 सेंटीमीटर आहे तर हा 6 सेंटीमीटर मी काय केलं अशा पद्धतीने इथे दाखवून घेतला. त्यानंतर मला एक काय राईट अँगल ट्रायंगल मिळालेला आहे OTB. Okay, so in a triangle OTB, OTBमध्ये आपण काय करू शकतो, थेरम ऑफ पायथागोरस यूज करून याचं मेजरमेंट काढू शकतो. मग ही काय आहे तुमची रॅडियस, मग रॅडियस मिळाल्यानंतर आपल्याला डायमीटर इझिली फाइंड करताय. आणि पायथागोरसचं थेरम काय आहे, मराठीमध्ये कर्ण वर्ग बरोबर एक बाजू वर्ग अधिक दुसरी बाजू वर्ग. ठीक आहे, सो आता हे डिस्टन्स आपलं 8 सेंटीमीटर आहे, 8 सेंटीमीटर आपल्याला माहिती आहे. मग आता फक्त हे काढायचं आहे. मग हायपोटेनस स्क्वेअर म्हणजे OB square is equal to OT square plus TB square एवढं करायचं आहे. By using Pythagoras theorem, by using Pythagoras theorem. हे लिहायला विसरायचं नाही, कारण की आपण कशानुसार जातोय हे प्रत्येक ठिकाणी मेन्शन करायचं आहे. ओके, पायथागोरस थेरमनुसार आम्ही जातोय. ठीक आहे, पायथागोरस थेरम काय म्हणतं, OB square is equal to OT square plus TB square. ठीक आहे, OB square माहिती का आपल्याला? नाही आहे. OT square किती आहे तुमचा? 8चा स्क्वेअर प्लस TB square किती आहे रे? 6चा स्क्वेअर. आता आपण पुढचं इथे सॉल्व करूया. मग आता आपल्याला OB square काढायचा आहे रे, OB square. Okay, हां, मग हे किती आलं रे तुमचं? 8चा स्क्वेअर 64 आला. 6चा स्क्वेअर किती आला तुमचा? 36. Therefore OB square is equal to 64 आणि 36 किती झाले? 6 + 4 10, 6 + 3 9 + 1 10, 100. 100 आले म्हणजे कशाचं स्क्वेअर रूट आहे? 10. म्हणजे हे डिस्टन्स किती आलं लगेच तोंडी काढता येईल, 10 सेंटीमीटर आहे. Okay, therefore taking square root of both side. Taking square root, square root घेऊया दोघांचं. स्क्वेअर रूट घेतल्यानंतर आपल्याला लगेच मिळेल OB is equal to 10 centimetre. मग OB जर तुमचं 10 सेंटीमीटर आलं, रॅडियस जर 10 आली तर तुमचे डायमीटर किती येणार आहे? डायमीटर ऑब्वियसली 20 सेंटीमीटर येणार आहे. Therefore radius is equal to 10 centimetre. मग डायमीटर काय असतो? रॅडियसच्या दुप्पट असतो. Therefore diameter is equal to, diameter काय येणार आहे त्याच्या दुप्पट, diameter is equal to 2 into 10 म्हणजे 20 सेंटीमीटर काय आला तुमचा डायमीटर आलेला आहे. किती सोपं एक्झाम्पल होतं बघा, खूप छान आणि सोपं एक्झाम्पल होतं. फक्त तुम्हाला काय करायचं, Circle कन्स्ट्रक्ट करायचं आणि त्याच्यावरून तुम्हाला हे काढणं सिम्पल जाणार आहे. ठीक आहे. आणि आपले जे दोन थेरम किंवा दोन जे तुम्हाला रूल्स सांगितले सर्कलचे, की परपॅन्डिक्युलर जो ड्रॉ करतो त्याच्यामुळं तुमचा कॉर्ड जो आहे तो बायसेक्ट होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं तो बायसेक्ट होत असेल तर तो काय असतो, परपॅन्डिक्युलर असतो. हे दोन रूल्स सांगितलेले आहे, ते तुम्ही लक्षात ठेवायचे आणि ते एक्झाम्पलमध्ये यूज करायचं आहे. ठीक आहे. पायथागोरस थेरम पण आपल्याला वारंवार यूज करावं लागणार आहे आणि रॅडियसवरून डायमीटर काढू शकतो आणि डायमीटरवरून रॅडियस काढू शकतो. सो अशा पद्धतीने तुमचं Practice Set 6.1 हे फर्स्ट एक्झाम्पल आपण छानपैकी ते सॉल्व्ह केलेलं आहे. Let's move to the next example. Student, अशाच प्रकारचं एक छान आणि सोपं एक्झाम्पल तुमच्यासमोर आहे Practice Set 6.1 मधलं. तर एक्झाम्पल दिलेलं आहे. एक्झाम्पल काय करायचं, सगळ्यात पहिले आपल्याला जर आउट ऑफ मार्क्स मिळवायचे आहे, एक्झाम्पल व्यवस्थित रीड करायचं. रीड केल्यानंतर काय करायचं, इथे डायग्राम दिली आहे का? नाही. मग पहिले डायग्राम काढायची. डायग्राम काढल्यानंतर काय होत असतं, आपल्याला ते एक्झाम्पल सॉल्व्ह करायला सो इझी जात असतं. तर काय म्हणतात बघा, diameter of a circle is 26 centimetre and length of the chord is a 24 centimetre. म्हणजे Circle दिलेलं आहे, म्हणजे काय ऑब्वियसली काय करावं लागणार आहे आपल्याला, एक Circle इथे ड्रॉ करावं लागणार आहे. हा सेंटर ऑफ the circle आहे. त्यांनी काय दिलं, डायरेक्टली डायमीटर ऑफ Circle दिलेलं आहे. गिवन आपण इथे गिवनमध्ये लिहून घेऊ शकतो. गिवनमध्ये आपण इथे लिहून घेऊ शकतो. मग आता त्यांनी कॉर्ड पण दिलेली, कॉर्ड किती दिली, 24 सेंटीमीटर. आपण इथे कॉर्ड घेऊया, तिला AB नाव देऊया. ह्या कॉर्डचं मेजरमेंट दिलेलं त्यांनी 24 सेंटीमीटर हे कॉर्डचं मेजरमेंट दिलेलं आहे. Find the distance of the chord from the centre. तुम्हाला हे जे डिस्टन्स आहे, हे डिस्टन्स काय करायला लावलं आहे, फाइंड करायला लावलं, हे डिस्टन्स किती आहे.
आता साधी गोष्ट आहे, तुमच्या लगेच लक्षात येणार आहे की हा जर 24 आहे तर मग हा तुमचा किती येणार आहे? 12 सेंटीमीटर. आणि हा किती असणार आहे? ऑब्वियसली 12 सेंटीमीटर. आणि डायमीटर दिलेलं आहे. डायमीटर जो आहे म्हणजे डायमीटर म्हणजे हा पूर्ण, हा जो पूर्ण आहे तो दिलेला आहे. डायमीटर म्हणजे पूर्ण दिलेला आहे. डायमीटर म्हणजे आपण अशा पद्धतीने ड्रॉ करतो ना रे, डायमीटर सेंटर ऑफ the सर्कलमधून जाते ती डायमीटर असते. म्हणजे आपण मग कुठलंही घेऊ शकतो. मग आपण हे पूर्ण डायमीटर इथे घेऊ शकतो. मग आता पूर्ण डायमीटर त्यांनी दिलेलं आहे किती? 26 सेंटीमीटर आहे. मग 26 सेंटीमीटर जर तुमचा डायमीटर असेल मग तुमची ही रेडियस किती येणार आहे? ऑब्वियसली 26च्या हाफ केल्यानंतर किती येणार आहे तुमची ही? 13 सेंटीमीटर. 13 दोने 26 ना. सो आपण इथे नाव देऊया, ओ वगैरे नाव देऊया. ठीक आहे. मग तुमच्याकडे हे आहे, हे आहे, मग हे आपण पायथागोरसच्या थेरमने इझिली काढू शकतो. आता आपल्याला व्यवस्थित काय करायचं, फक्त इथे लिहायचं आहे. सगळ्यात पहिले काय दिलेलं आहे? डायमीटर दिलेलं आहे. ओके, डायमीटर किती दिलेलं आहे तुम्हाला? डायमीटर 26 सेंटीमीटर. मग याच्यावरून काय करणार तुम्ही? रॅडियस. रॅडियस काय असते? डायमीटरच्या हाफ असते. Radius is equal to D upon 2, म्हणजे 26 अपॉन 2 केल्यानंतर 2 1 जा 2, 2 3 जा 16, 2 3 जा 6. ओके, 13 सेंटीमीटर काय मिळाली तुम्हाला इथे? रॅडियस मिळाली. रॅडियस काय मिळाली तुम्हाला? 13 सेंटीमीटर. म्हणजे ही आर तुम्हाला इथे मिळालेली आहे. मग आता सगळ्यांना माहिती आहे की हा रॅडियस मिळाली. मग आता ही जी कॉर्ड आहे ही कॉर्ड काय होत असते? बायसेक्ट होत असते. कशामुळे? ह्या perpendicular drawn on the chord. मग आपण तुम्ही हे आपलं जे थेरम आहे किंवा आपलं जे सर्कलचं जे दोन तुम्हाला स्पेसिफिक सांगितलं आहे, perpendicular drawn from the centre of the circle bisect the chord, हे मात्र लिहायला विसरायचं नाही. देअरफोर, कारण की प्रत्येक गोष्टीला रिझन पाहिजे असतं. Drawn from the centre of circle, centre of circle bisect the chord, bisect the chord. कॉर्डला काय करतं ते? बायसेक्ट करत असतं. मग बायसेक्ट करतं आपल्याला माहिती आहे. मग आता आपलं ए याला काहीतरी नाव देऊया, इथे टी किंवा एम नाव देते समजा मी ए. मग ए एमचं किंवा बी एमचं मेजरमेंट आपल्याला जर काढायचं असेल, BM, therefore BM length BM is equal to half of chord length AB. याच्या काय येणार आहे? हाफ येणार आहे. Therefore 1/2 of AB किती तुमचं? 24 सेंटीमीटर. म्हणजे किती आलं हे? 12 सेंटीमीटर. 12 सेंटीमीटर काय आलं तुमचं? एम BM आणि AM. Therefore तुम्ही असं म्हणू शकतात length AM Equal to length BM, both are is equal to 12 centimeter. दोघं किती आले तुमचे? 12 सेंटीमीटर, 12 सेंटीमीटर आलेले आहे. मग हे 12 आलं, हे 13 आलं. मग इथे काय करणार आपण? या ट्रायंगलसाठी पायथागोरस थेरम यूज करणार आहे. Therefore in triangle कुठला ट्रायंगल तयार झाला आहे? OMB. Okay, hypotenuse square is equal to side one square plus side two square. हा झाला तुमचा हायपोटनस, ही साईड वन, साईड टू आपल्याला काढायची आहे. Okay, therefore in triangle OMB by theorem of Pythagoras, theorem of Pythagoras, पायथागोरसचं theorem वापरूया. मग पायथागोरसचं थेरम लिहावं लागणार आहे ना. मग हायपोटनस काय आहे तुमचा? OB. OB square is equal to what ray? A OM square plus MB square किंवा BM square, काही लिहिलं तरी चालणार आहे. आता आपण याच्या इथे व्हॅल्यूज टाकूया छानपैकी. मग आता OB square माहिती आपल्याला, 13चा स्क्वेअर इथे करावा लागणार आहे. OM square हा तर आपल्याला माहिती नाही आहे, तो फाइंड करायचा म्हणून तो तसाच तसा लिहिला मी. ओके, लक्षात येते सगळ्यांच्या? आणि पुढे काय करणार आहे? BM किंवा MB square किती आहे? तो 12चा स्क्वेअर आहे, तो लिहून घेऊया. 13चा स्क्वेअर किती आला? 13चा स्क्वेअर सगळ्यांना ॲटलिस्ट 20पर्यंत स्क्वेअर लर्न पाहिजे. 169 आहे 13चा स्क्वेअर. OM square माहिती नाही, तसाच तसा लिहिला. 12चा स्क्वेअर आहे 144, 144. आता सगळ्यांना माहिती आहे, हा 144 इकडे प्लस आहे, इकडे येताना आपण मायनस करूया. 169 minus 144 आणि इकडे OM square as it is लिहूया. मग 169मधून तुम्ही 144 मायनस केले, 169 144 काय येते बघा, बॉक्स करते याला मी. हां, 9मधून 4 गेले 5, हां, आणि 6मधून 4 गेले 2, 25 आलं. किती आलं? आणि 1मधून 1 गेला 0, 25. मग आता taking square root of both side म्हणजे काय येणार आहे? 5 सेंटीमीटर येणार आहे, कारण की 25 कशाचा वर्ग आहे? 5चा वर्ग आहे. हां, taking square root of both side. ठीक आहे. मग OM काय आला तुमचा? 5 centimetre, बघा, because the square root of 25 is equal to 5 centimeter. आणि हेच विचारलं होतं ना आपल्याला, हे डिस्टन्स विचारलं होतं, ते आपण फायनली फाइंड केलेलं आहे. किती आलं ते? 5 सेंटीमीटर. मग तुम्हाला find the distance of the chord from the circle, मग इथे लिहायला विसरू नका. देअरफोर डिस्टन्स काय विचारलं ते लिहिलं आहे, ते कॉपी करायचं फक्त. Distance of the chord from the center is equal to किती? 5 centimetre. 5 centimetre ते आलेलं आहे. लक्षात आलं? फक्त हे सेंटेन्स लिहायचं, the distance of the chord from the center.
खूप सिम्पल, साधं आणि सोपं एक्झाम्पल होतं. डायमीटर दिलेला होता, डायमीटरवरून रॅडियस काढायची, रॅडियसवरून परत आपलं जे प्रिन्सिपल आहे ते लिहायचं आणि त्याच्यावरून काय करायचं आहे आपल्याला, हे जे डिस्टन्स आहे ते पायथागोरसच्या थेरमने आपण इथे सॉल्व्ह केलेलं आहे. I think तुम्हाला हे एक्झाम्पल छानपैकी ते क्लिअर झालेलं असेल. 2 आउट ऑफ 2 मार्क्स हे नक्की सगळ्यांना मिळतील. सो आपण फर्स्ट एक्झाम्पल बघितलं Practice Set 6.1मधलं, सेकंड पण बघितलं. Let's move to the third example. Okay student, हे आहे थर्ड एक्झाम्पल. Practice Set 6.1 थोडा मोठा आहे. आपण 3 एक्झाम्पल ह्या व्हिडिओजमध्ये घेणार आहोत आणि 3 एक्झाम्पल आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत, म्हणजे मोठा तुम्हाला बघायला बोर नको व्हायला. ठीक आहे, चला बघा. Radius of circle is 34 centimetre and the distance of the chord from the centre is 30 centimetre. Find the length of chord. सगळं दिलं आहे पण Circle वगैरे काही बनवलेलं नाही आहे. मग आपल्याला जर एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं असेल, तुम्हाला पहिली ट्रिक काय सांगितली, सगळ्यात पहिले काय करावं लागणार आहे, एक Circle आपल्याला इथे ड्रॉ करावं लागणार आहे. मग अशा पद्धतीने तुम्ही एक Circle ड्रॉ करा. काय म्हणतात, रॅडियस ऑफ the circle दिलेली आहे. रॅडियस समजा आपण इथे ओ मांडला आणि रॅडियस ऑफ the circle दिलेली आहे 34 सेंटीमीटर आणि distance of the chord from the centre is 30 centimetre. म्हणजे इथे एक कॉर्ड आहे, या कॉर्डला नाव देऊया AB. ह्या कॉर्डच्या सेंटरपासून जे डिस्टन्स आहे, हे डिस्टन्स दिलेलं आहे किती तुम्हाला, 30 सेंटीमीटर. हे डिस्टन्स किती दिलेलं आहे, 30 सेंटीमीटर दिलेलं आहे. आणि रॅडियस तुमची किती दिली आहे ही आपण समजूया ही रॅडियस, कारण हा जर पुढे वाढवली तर काय होणार, याचा डायमीटर कंप्लीट होणार आहे. ठीक आहे, म्हणजे ही काय आहे तुमची रॅडियस आहे. ओके, लक्षात येण्यासाठी तुम्हाला सांगितलंय मी. मग रॅडियस किती दिलेली आहे, ही 34 सेंटीमीटर दिलेली आहे. आणि मग तुम्हाला काय विचारलेलं आहे, find the length of chord. ह्या पूर्ण कॉर्डची तुम्हाला लेंथ विचारली आहे. साधी सोपी गोष्ट आहे की ते तुमचा राईट अँगल ट्रायंगल तयार होतोय. समजा याला नाव दिलं OTB, OTB नाव दिलं, हा राईट अँगल ट्रायंगल तयार होतोय. मग इथे आपण पायथागोरस थेरम वापरू शकतो ना, hypotenuse square is equal to side 1 square plus side 2 square. मग याच्यानुसार आपण याचे मेजरमेंट फाइंड करणार. याचा मेजरमेंट आल्यानंतर हा आणि हा काय असतो, इक्वल असतो, because perpendicular drawn from the centre of the circle bisect the chord in two equal parts, हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणून मग हे पहिले फाइंड करू आणि याच्यानंतर हे आपल्याला आपोआप मिळणार आहे. ठीक आहे, आता हे सॉल्व्ह कसं करायचं, मग तुम्ही लिहू शकतात therefore segment OT, OT रे टी उलटा काढला, OT is perpendicular to chord AB. Chord AB ला काय आहे तो परपॅन्डिक्युलर आहे. ओके, रॅडियस किती दिलेली आहे, देअरफॉर रॅडियस त्यांनी दिलेली आहे, रॅडियस कुठली रे, OB, OB is equal to 34 centimetre. आणि अजून काय दिलेलं आहे, डिस्टन्स OT दिलेला आहे. Therefore distance OT is equal to 30 centimetre. आणि आपल्याला फाइंड काय करायचं आहे, TB किंवा BT. BT हे डिस्टन्स आपल्याला इथे फाइंड करायचं आहे, हे तर क्लिअर झालं. आणि त्याच्यानंतर AB पण काढायचं आहे. BT काढल्यानंतर आपल्याला AB हे डिस्टन्ससुद्धा फाइंड करायचं आहे. ओके, मग तुम्ही काय करू शकतात, पहिले सगळ्यात पहिले आपण पायथागोरसचं थेरम वापरणार आहोत या ट्रायंगलसाठी. Therefore in triangle OTB by using theorem of Pythagoras, by theorem Of Pythagoras. तीनही एक्झाम्पल आपण सॉल्व्ह केले आत्तापर्यंत. तिन्ही एक्झाम्पलमध्ये आपण पायथागोरस थेरम यूज केलं आणि perpendicular drawn from the center of the circle bisect the chord हा गुणधर्म यूज केलेला आहे. म्हणजे तिघही एक्झाम्पल काय आहे तुमची इथे सेम आहे. Okay, theorem of Pythagoras. Pythagoras theorem काय म्हणतं, काय म्हणतात आपले Pythagoras? Hypotenuse square is equal to side one square plus side two square. मग हायपोटनस आहे तुमचा OB, therefore OB square is equal to OT square plus TB square. Okay, so OB square काय आहे रे तुमचं? OB square, OB square म्हणजे 34चा स्क्वेअर, 34चा स्क्वेअर करणार आहे. OT square 30चा स्क्वेअर करणार आहे. ओके, आणि TB square माहिती नाही. आता 34चा स्क्वेअर करायचा म्हणजे प्रश्न पडेल. मी तुम्हाला ऑलरेडी ट्रिक शिकवलेला आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. 34 झोपडी आणि खिडकी पद्धत. 34चा स्क्वेअर जर तुम्हाला फाइंड करायचा असेल तर काय करावं लागेल? ह्यांचा 3 into 4 into 2, 3 into 4 into 2 यांचा गुणाकार करणार. 4 त्रिक 12, 12 दोन्ही 24. ओके, किंवा 4 2 जा 8, 8 3 जा 24. ओके, मग आता इथे 4चा स्क्वेअर 16 लिहिला, 3चा स्क्वेअर 9 आहे ना, तो 0 9 लिहिणार. आणि इथे काय करणार तुम्ही, हे 24, इथे 4 लिहिणार आणि इथे 2 लिहिणार आणि मग इथे 0 आणि इथे 0, 6, 4 प्लस 1 5 आणि 9 प्लस 2 किती आले तुमचे 11, 1156. 34चा स्क्वेअर किती आला? 1156. तो आपण इथे काढून घेतला. 30चा स्क्वेअर सगळ्यांना माहिती आहे. 30चा स्क्वेअर म्हणजे 9चा स्क्वेअर. 30चा स्क्वेअर तुमचा 900 आहे आणि TB square आपण काढू शकतो. आता हा इकडे प्लस आहे, इकडे जाताना मायनस 1156मधून तुम्ही 900 काय करणार, मायनस करणार आणि मग तुम्हाला TB square मिळेल. 1156मधून 900 मायनस करूया, इथे मायनस करून घेऊ डायरेक्ट. 6 5 9 10 अँड 11, 256 आणि इथे 0, 256, 256 आलेलं आहे आपलं. देअरफोर आता हे रफ करते मी. सो किती आलेलं आहे आपलं? 256 is equal to TB square. आता आपल्याला 256 माहिती आहे सगळ्यांना, कशाचा स्क्वेअर आहे? 16चा स्क्वेअर. 16 इंटू 16 केलं तुमचं 256 येणार आहे. मग टेकिंग स्क्वेअर रूट, पुढची step, taking square root of both side. खूप सिम्पल आणि छान एक्झाम्पल आहे. मग 16, therefore TB is equal to 16 centimeter मिळालेलं आहे पहिलं आपलं आन्सर. हे आलं 16. मग हा 16 तर हा पण काय असणार आहे 16. पण त्याच्यासाठी आपल्याला प्रूफ द्यावं लागणार आहे. काय proof? The perpendicular drawn from the center of the circle bisect the chord in two equal part. ते फटाफट लिहून घेऊया. Therefore perpendicular चला फटाफट लिहून घेतलं. मग देअरफोर तुम्ही काय लिहू शकतात? मग इथे हा BT is a 16 centimeter, therefore AT is also 16 centimeter. Therefore length BT is equal to 16 centimeter. Therefore length AT is also 16 centimeter. हा पण काय आला तुमचा? 16 सेंटीमीटर आला. आणि तुम्हाला कॉर्ड AB विचारलाय, मग कॉर्ड ए बीची लेंथ किती येणार आहे रे? कॉर्ड ए बी दोघांची ॲडिशन करणार, 16 plus 16. Okay, AT plus BT म्हणजे 16 plus 16 is equal to 32 centimeter. Chord AB किती आली तुमची मग? Chord AB is equal to 16 centimeter मिळाला आन्सर आपल्याला. कॉर्ड ए बी किती आली? सॉरी, 32 सेंटीमीटर. किती मिळाली? 32 सेंटीमीटर. किती छान आणि सोपं एक्झाम्पल होतं. तीनही एक्झाम्पलमध्ये सेम हा गुणधर्म वापरलेला आहे आणि पायथागोरस थेरम वापरलेला आहे आणि आपण Circle काढून तीनही एक्झाम्पल हे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो अशा पद्धतीने Practice Set 6.1मधले पहिले तीन एक्झाम्पल बघितलेले आहे. तुम्हाला समजतंय का जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या फ्रेंडसोबत पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण मॅथ्समध्ये आउट ऑफ मार्क्स मिळतील. हां, ओके, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.